गात्राड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी या सकाळी सकाळी बघा, काला समीक्षाने खरवस बनवला होता, मस्त झाला आहे. गूळ टाकून मस्त असा ब्राऊन असा झाला आहे, एकदम मस्त छान जाळीदार, एकदम छान परफेक्ट झाला आहे. या मंडळी खरवस खायला. मस्त झालं आहे, मस्त आहे, खरंच छान आहे. मंडळी आम्ही आहोत मैत्री पार्कला, इकडे सगळेजण सहकुटुंब सहपरिवार. तर मंडळी आम्हाला जायचं ॲक्च्युली एका लग्नाला. तर लग्नाला आता पोहोचतोय की नाही काय माहीत नाही. इथेच वाजले 12:30 आणि जायचं आहे आम्हाला पोलादपूरला. बघू आता कधी पोहोचतोय. आणि ते प्रायव्हेट गाडी पण नाही, STची गाडी पण दिसत नाही कुठे. तर मंडळी आम्हाला लगेच मैत्री पार्कवरून आता ST भेटली, शिवतर ST भेटली, आपल्या गावची डायरेक्ट ST. पण आपल्याला गावी जायचं नाही, मध्येच पोलादपूरला जायचं आहे. ST बघा डायरेक्ट शिवतर STच आहे. काय माहिती आता ही कधी पोहोचते पोलादपूरला, कारण पोलादपूरला उतरून आपल्याला एका लग्नाला जायचं आहे. म्हणजे एका लग्नाला म्हणजे माझ्या आत्याच्या मुलग्याच्या लग्नाला जायचं आहे. ते लग्न आता तिथे कोतवाल म्हणून गाव आहे, तिथे आहे ते गाव. आता काय माहिती ह्या गाडीला मला लागतात 4 तास. बघू आता कधी पोहोचते गाडी. आता आम्ही आहोत रामवाडीला, तसं 2:45 झालेत, तर काय माहिती पोचतोय की नाही. बघू, आपला प्रयत्न तर आहे. हा रामवाडीला गाडी थांबली आहे आणि आज ट्रॅफिक भरपूर आहे. काय माहिती वर्किंग डे असला तरी ट्रॅफिक भरपूर आहे. इकडे मस्त रामवाडी स्टेशनमध्ये हळूहळू चांगलं बनतं वाटतं. चला भजी घेऊया जरा.
मातोश्री स्वयंसहाय्यता.
आमचा खूप मोठा पोपट झाला. आम्ही लग्नाला तर काय पोहोचू शकलो नाही, जवळजवळ इथेच 5:45 झाले. जास्त बरोबर. आणि आम्ही अजून पोलादपूरला पण नाही पोहोचलो. काय म्हणतील लोक आम्हाला. असो, बघू आता काय पुढचा मार्ग कसा आहे. बघा आम्ही ही पोलादपूर ढवळे गाडी पकडतोय कापडे फाट्यापर्यंत. बघू तिथे ते लोक वेट करतात. आता लग्नाला तर काय जाता येणार नाही आपल्याला. गुड मॉर्निंग मंडळी. रात्रीचा एक <coughs> कालचा ब्लॉग इथेच कंटिन्यू करतोय, कारण काय माहिती आहे का, <clears throat> मंडळी, काल आम्ही आलो त्या पोलादपूरला जी गाडी भेटली तिने आम्ही कापड्यात उतरलो. कापड्यावरून त्यांची बस उभीच होती. मग आम्ही डायरेक्ट काय <clears throat> लग्नाला जाताना लग्नाला नाही गेलो आम्ही, <clears throat> direct वरती महाबळेश्वरला आलो. नाही, समीक्षा त्या लग्नाच्या घरातच उतरली, समीक्षा मुलं, आणि मी इकडे आलो आमच्या तात्याकडे महाबळेश्वरला. आई पप्पा होते पण त्यांच्यासोबत मी वरती आलो. ते समीक्षा तिथेच राहिली. मी आता जाणार आहे तिकडे, कारण ते रात्री मला पण खूप कंटाळा आलेला, म्हणजे बोललो वैतागलो पण होतो. मग समीक्षा बोलली मी उतरते खाली, खाली म्हणजे दुधोशीत आमच्या आत्याच्या गावी, आणि मी ते वरती आलो. तर असं मंडळी रात्री म्हणजे आम्ही निघालो होतो लग्नासाठी, लग्न काही भेटलं नाही. आता काय करणार मंडळी, आमचा प्रवासच थोडा चुकीचा झाला, चुकीच्या वेळेला स्टार्ट केलेला आम्ही. घरातूनच आम्ही उशिरा निघालो होतो. आणि मग हे आता तात्याच्या घरी आहे वरती महाबळेश्वरला. सकाळी सकाळी पहाट मस्त झाले. तर तुम्हाला मंडळी आता हा व्लॉग मी इथेच थांबवतो, कारण काय करणार मंडळी, तुम्हाला कालचं काय दाखवताच आलं नाही जास्त. प्रवासाचा व्हिडिओ होता, पण प्रवास पण नाही मी दाखवला, कारण आम्हाला जायचं होतं लग्नाच्या घरात जास्त, पण नाही जाता आलं. असो काय नाही, आज जाऊ आपण. <laughs> तर चला मंडळी, हा व्लॉग इथेच थांबवतो. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये आता लगेचच.